नमस्कार मित्रांनो, Rakshak Newsमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे काही आता बघतोय सुरक्षा रक्षकांच्या बाबतीत बऱ्याच ठिकाणी आस्थापनेमध्ये त्यांच्यावर अन्याय होताना दिसतंय. हे जे मुजोर अधिकारी आहेत त्यांना का कळत नाही की आपण जे सुरक्षा रक्षक तिथून नोकरीवरून कमी करतो तर तिथं एक सुरक्षा रक्षक कमी करत नसून त्या एका परिवारातले जे पाच सात आठ दहा जे सदस्य आहेत त्यांचा बळी घेतोय आपण. कारण सुरक्षा रक्षक जर बेरोजगार झाले त्यांना काम हवंय ना. आणि जे काही अधिकारी आहेत हे अधिकारी एवढे लाखो रुपये त्यांना पगार असतो आणि लाखो रुपये पगार असल्यानंतर तेव्हा आस्थापनेवर बोजा पडत नाही का? तेव्हा तरी त्या अधिकाऱ्यांनी सांगावं, जे सातवा वेतन आयोग आठवा वेतन आयोगाचा जे पगार घेतात डी एचा नंतर त्यांना वा वाढलं जातं आणि सुरक्षा रक्षकांचं थोडंसं काही पन्नास साठ रुपये डी ए वाढला, शंभर रुपये डी डी ए वाढला तर यांच्या एवढं डोळ्यात दिसतं की यांना असं वाटतं की सुरक्षा रक्षकांना आपण घेऊच नये, इथून कमी करावं. तसंच काही प्रकार. आणि जे कंत्राटदार आहेत त्यांना खुश करण्यासाठी, त्यांच्याकडून टक्केवारी घेण्यासाठी जे काही अधिकाऱ्यांचा जो फंडा आहे, जो काही त्यांचा प्लॅनिंग केलेलं आहे ते आपण हाणून पाडणारच आहे. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की इतर ठिकाणी जिथे जिथे असे अन्याय होतील त्या ठिकाणी मी सतीश राठोड आणि माझ्यासोबतचे जे माझे सहकारी आहेत आम्ही तुमच्यासोबतच आहोत. मित्रांनो, आपण म्हणजे एक एप्रिल मंगळवार रोजी जे काही आंदोलन आपण छेडण्याचा इशारा दिलेला आहे त्या अनुषंगाने तिथले जे मुजोर अधिकारी आहेत देशपांडे साहेब, त्यांनी पोलीस डिपार्टमेंटशी पत्रव्यवहार केला आहे आणि तसंच आपण जे आंदोलनाची प्रक्रिया आहे ते नियमानुसार आणि लिगलीच करतो. ते आपण पत्र ऑलरेडी ईमेल केलेला आहे संबंधित पोलीस स्टेशनला. ज्यावेळेस जो ईमेल यांना केला आहे तोच ईमेल त्या ठिकाणी देखील केलेला आहे, त्यावर प्रक्रिया केली गेलेली आहे. पोलीस बांधवांकडून मला फोन आलेला होता, त्यांनी सांगितलं की सर तुम्ही अशा अशा प्रकारे आंदोलन करणार आहात, तुम्ही भेटायला या. तर माझं काही काम असल्यामुळे उद्या मी काही त्यांना भेटायला जाणार नाही आहे, पण जे एक तारखेला आपलं जे ठरलेलं आहे ते आपलं आंदोलन होणारच आहे आणि शांततेनं होणार आहे. जे आपल्याला बाबासाहेबांनी जे संविधानामध्ये दिलेलं आहे, जे अधिकार दिलेले आहे, त्या अधिकारानुसार आपला हक्क, आपला अधिकार आपण मागणारच आहे. तर मित्रांनो, मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी सुरक्षा रक्षक बांधवांनी कमीत कमी सुरक्षा रक्षक बांधवांनी यावं आणि समजा काही जण आले नाहीत तरी चालेल, कारण की त्या दिवशी पोलीस बांधव म्हणजे पोलीस अधिकारी जे आहेत त्यांनी सांगितले तुमची सकारात्मक पद्धतीने आम्ही भेट करण्याचा प्रयत्न करू आणि जे काही असेल तुमचं म्हणणं तुम्ही मांडू शकता. म्हटलं साहेब आम्ही पण कायद्याचं पालन करणारे लोक आहेत, कायद्याचं रक्षण करणारे लोक आहेत. आम्ही कायदा हातात घेत नाही, पण जर आमच्या सुरक्षारक्षक बांधवांना जर त्यांच्या पोटावर पाय देत असतील, त्यांचा बळी घेत असतील असे मुजोर अधिकारी, तर त्यांना ठिकाणावर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे अधिकारी संबंधित जे ठेकेदार आहेत त्यांना खुश करण्यासाठी जर ते निविदा काढत असतील, पास करत असतील, आता जे काही एवढे प्लांट आहेत, जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडे जे प्लांट आहेत, नागरिकांची सुरक्षा यांच्या हातात आहे, कारण पाण्याचा वॉटर प्लांट आहे आणि ते पाणी पुरवण्याचं काम त्या विभागामध्ये ते करतात. आणि बरेच असे प्लांट आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत, त्या ठिकाणी अक्षरशः सुरक्षा रक्षक नाही आहेत. काही ठिकाणी आहेत तर कमी आहेत. सामान्य नागरिकांचं भवितव्य हे सुरक्षा रक्षकांच्या हाती असतं आणि तिथं सुरक्षा नसेल तर काय व्हायचं? जर उद्या एखादी समाजकंटकाने येऊन त्या पाण्याच्या टाकीवर गेले आणि काहीतरी विषारी द्रव टाकला तर त्यावेळेस काय होणार याचा पण विचार करायला हवा आहे. संबंधित अधिकारी, मी तर स्पष्ट आरोप लावतोय, संबंधित जे अधिकारी मिलिंद देशपांडे साहेब आहेत त्यांनी स्वतःचं पोट भरण्यासाठी, स्वतःचं फायदा करून घेण्यासाठी त्या कंपनीला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेले. भले त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांची इंट्रक्शन असेल, पण त्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं नसेल की सुरक्षा रक्षक यांना कमी करण्यात यावे व आपले जे हरकामी आहे, कंत्राटदार आहे त्यांच्याकडून आपण मॅनपॉवर घेणार आहेत तर त्यांनी घ्या असं सांगितलंय, पण त्यांनी असं कुठेही उल्लेख केला नाही सुरक्षा रक्षकांना कमी करा. आणि तसं जर उल्लेख केलेला असेल तर आम्ही कायद्याने संबंधित अधिकाऱ्यांना धडा शिकवू. तसेच मित्रांनो, जेही आपल्याला करायचं आहे एक तारखेला ते शांतपणाने करायचं आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करून आपल्याला सगळ्या या गोष्टी करायच्या आहेत. मिलिंद देशपांडे साहेबांना माझं एक विनंती आहे, तुम्ही जे तुमचा मनमानी कारभार, तो मनमानी जो तुमचा शहाणपणा आहे ना, ते तुमच्याजवळ ठेवा. कारण का अधिकारी कसे असतात, काय असतात, जेव्हा आम्ही कामगार प्रतिनिधी म्हणून काम करतो ना तेव्हा आम्हाला कळतं की कोणते अधिकारी कसे आहेत. आणि ज्या वेळेस तुमच्याशी बोलताना तुमच्याबद्दल मी जे काही आरोप लावतोय ते विचारपूर्वक लावतोय, कारण की आम्ही ज्या वेळेस ज्या गोष्टी करतो त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांची पूर्ण हिस्ट्री काढतो, कसे अधिकारी आहेत, त्याशिवाय आम्ही बोलत नाही. आणि जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर येत्या भविष्यात म्हणजे लगेच आम्ही असं आंदोलन छेडणार, अन्नत्याग आंदोलन हे आम्ही नक्की करणार. आणि लक्षात ठेवा, मी जर अन्नत्याग आंदोलन केला तर तुम्हाला पण भारी पडेल. माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण तुमची नोकरी जाण्याचा विचार करा. माझा जीव गेला मला काय, मी सुरक्षा रक्षणासाठी करतोय. याआधी मी आझाद मैदान येथे एकोणावीस दिवस अन्नत्याग केलंय. स्वातंत्र्य काळापासून तर आतापर्यंत रेकॉर्ड नाही आहे, हे आझाद मैदान पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आहे. जर एवढा रेकॉर्ड नसताना आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि जर सुरक्षा रक्षकांचा मुळावर घाव घालत असाल तुम्ही कारण नसताना, तर हे आमची संघटना क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटना आणि आमचे सहकारी आणि मी स्वतः सतीश राठोड, आम्ही काही शांत बसणार नाही आहेत आणि कायद्याने धडा शिकवणार, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.